नमस्कार मित्रांनो, अचानक मैदानाचं ठरलं काल 5 वाजता आणि आज मैदान झालं. 49 सेमी झाला आणि आता फायनलच्या गाड्या खाली आणतायत. आपण ग्रामस्थ आणि आयोजक टीमचं आभार आहे आणि अभिनंदनही करू आणि त्यांचा अभिप्राय विचारू. नमस्ते SK.
नमस्ते.
काल तुम्ही परवाचं एक मैदान कॅन्सल झालं आणि फाटीचं नाव आणि गावचं नाव राहावं म्हणून तुम्ही आज मैदानाचं नियोजन केलं. हे नियोजन केलं आणि पार पाडलं, ह्याच्याविषयी आपलं मनोगत काय?
विषय कसा आहे बरं का,
जरा मोठ्याने बोला.
एकतर मैदान आपल्या फाटीवरती मोठं मैदान होतं. मोठं मैदान काही त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळं कॅन्सल झालं. कॅन्सल होत असताना बऱ्याच बैलगाडी मालकांचं, चालकांचं फोन आले आणि मैदान बाबांनो आम्ही लांबून आलो आहे, असं झालं आहे, अचानक कॅन्सल झाल्यामुळं, आणि तुम्ही काहीतरी ह्यात निर्णय घ्या. मग आमचं गावाचं असं रात्री ठरलं कायला आपण काय करू, एकतर मैदान कॅन्सल झालं आहे दुसऱ्याचं, आदतचं मैदान आपण घेऊ. मग आदतचं मैदान घ्यायचं आमचं रात्री 6 वाजता ठरलं. 6 वाजता आपण बाईट देऊन मैदान ही कळवलं की बाबांनो आपण उद्याच्याला मैदान घेतोय. आणि ही मैदान घेत असताना हे कळवल्यानंतर एका रात्रीत सर्व बैलगाडी मालक असतील, बैलगाडी चालक असतील, या सर्वांनी सहकार्य करून जास्तीत जास्त बैलगाडी नोंद करून आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल प्रथमतः मी या सर्व बैलगाडी मालकांचं आणि चालकांचं हार्दिक असा आभार मानतो.
आणि हे देवस्थान ट्रस्टची फाटी आणि गावचं सगळं सहकार्य, एक देवाचं नाव राखायसाठी आज तुम्ही बघितलं का कुठेही निकालासाठी का असा घेत झाले नाही, कुठल्या ह्याचा सामना झाला नाही आणि एकदम सुट्टा निकाल आणि कुठं होतच नाही.
नाही नाही, आपल्या हो का आपल्या देवाचं बी नाव आहे सत्पन्न नाही काय, आणि आपल्या फाटीचं नाव आहे, आणि आपण भैरवनाथ केसरी नावाने आणि भैरवनाथाचीच फाटी ही ह्या नावानेच कार्यक्रम केला आणि मस्त झालं सगळं व्यवस्थित. आणखी हा निर्भीड सगळं व्यवस्थित चाललंय.
देवाच्या कृपेने म्हणजे बरं वाटेल त्याला पण.
पाटील काय सांगाल?
ही मैदान पार पाडत असताना सर्व ग्रामस्थ काझड ग्रामपंचायत असेल, काझड ग्रामस्थ असतील, शिंदेवाडी ग्रामपंचायत असेल, शिंदेवाडी ग्रामस्थ असतील, या सर्वांचं मोलाचं सहकार्य लागलं. आणि विशेष सहकार्य म्हणजे आपल्याला पैलवान आपल्या बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष शेवाळ्याबा आणि पैलवान विलास देशमुख यांना मी काल 6 वाजता फोन केला. पैलवान आम्ही असा असा निर्णय घेतोय काय, मला म्हणले पाटील तू बिंदास निर्णय घे, परंतु मैदान एक नंबर करून दाखव, बक्षीस कसं असू दे, तुझं मैदान व्यवस्थित पार पडेल. आम्ही त्यांना शब्द दिला आणि त्या पद्धतीने आम्ही मैदान करून दाखवलं आहे. असं
नाना पाटील, आपण काय सांगाल?
काय आता हे तुम्ही प्रत्यक्षात सगळ्यांनी पाहिलंय, सगळं या गाडा मालकांनी ह्यांनी आमचं नियोजन कसं झालं, काय झालं, कोणाची आमच्याकडं तक्रार सुद्धा नाही की बाबा आम्हाला आमचा अन्याय झाला किंवा काय झालं. हे सगळं व्यवस्थित पार पडले आता हे.
आणि ज्या सगळ्या बैल मालकाने सहकार्य केलं, त्याचबरोबर इंदापूर तालुक्याचे ज्येष्ठ बैल मालकाने मार्गदर्शक म्हणून इथं फाटीवरती तुम्हाला कंटिन्यू उभा राहिले, ह्या सर्वांच्या कुठल्या शब्दात आभार माना?
सगळ्यांचं काझडगावच्या वतीनं सगळ्यांचा आभार आहे. तुमच्या यूट्यूबरवाल्यांचं ह्यांचं सगळ्यांचा आभार आहे काझडच्या वतीनं.
अचानक समालोचक लाईव्हवाले सगळे उपलब्ध झाले.
सगळी उपलब्ध झाली, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. एका एका फोनवर त्यांनी येस म्हणून सांगितलं लगेच.
त्याचबरोबर आज खाली झेंडा पंच म्हणून पप्पू म्हणले आणि त्यांना साथ देण्यासाठी नवनिर्वाचित संभाजी पांढरे, ह्या दोघांचं कार्य कसं खाली झालं?
हां. हां. एक नंबर कार्य केलं त्यांनी. सकाळी एक मैदान खरोखर 11ला चालू झालं.
दोघं पार पडले खाली.
11ला चालू झाला आणि आत्ताच आपण बघतोय 4:30ला सेमी पळून आल्यात आणि 5ला 100% फायनल पळून येईल. त्यांनी म्हणले आणि संभाजी पांढरे त्यांनी दोघांच इतकं व्यवस्थित पार पाडलं की आता त्यांचं आभार किंवा त्यांचं काय मानावं तेवढं कमी आहे.
दोघं संपत त्याचा उल्लेख.
आता तुम्ही फाटीचं गावाचं देवस्थान ट्रस्टचं नाव राखायसाठी आजचं मैदान घेतलं, त्याचबरोबर आता तुम्ही पुढील मैदानासाठी बैल मालकांना काय आवाहन कराल?
पुढील मैदानसुद्धा ह्याच्यापेक्षा पारदर्शक होतेली. म्हणजे बैल मालकांनी अजिबात त्याची काळजी करायची नाही कुठलीच. त्यांना काझड फाटी म्हणलं की बिंदास यायचं.
काझड फाटी म्हणलं बिंदास.
असं काय आहे असं आम्ही आता दुसऱ्यांकडे हे करत नाही, जाहीर करायचं आणि ती पैशासाठी मैदानं घेत नाही आम्ही. आम्ही असं काल ठरवलं होतं की गाडी जरी नाही जुळली तरी पदरचं पैसे टाकायचं आणि फायनल करायचं.
म्हणजे ऑलरेडी ह्या मैदानात तुमचं सहकार्य होतं आजवर आणि त्यामुळे तुम्ही तुमचं ते नाव राखायसाठी खास मैदान घेतलं.
हो हो. हा, आमच्या नावाला कुठं काळीमा लागू नये म्हणून आम्ही हे सगळं नियोजन केलं.
त्याबद्दल आता मी संपूर्ण बैल मालकातर्फे खरं तुमचं आभार मानलं पाहिजे आणि अभिनंदन मी केलं पाहिजे की जे तुम्ही बोलले त्याप्रमाणे करून दाखवलं मैदान.
धन्यवाद. हो हो.
तर अशीच ह्याबद्दल शुभेच्छा असतील की वारंवार ज्यावेळेस इथं मैदान होतील तर असंच निर्विघ्न आणि सगळ्यांच्या साथीनं मैदान पार पडावं हीच एक सदिच्छा असेल, शुभेच्छा असेल. आणि आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.